घेऊन येतो आता.
पूर्ण महाराष्ट्राभर गाजत असलेला आपला बिग बॉस मराठी शो आणि त्या शोमधील अख्ख्या महाराष्ट्राने ज्याला डोक्यावर घेतलं आणि अख्ख्या महाराष्ट्राचा जो गळ्यातला ताईत झाला असा असणारा हा <laughs> सूरज चव्हाण, त्याबद्दल सर तुम्हाला काय वाटतं?
संपूर्ण ते आहे ना. हां. एक तो इकडे तो हे आपण किचन मध्ये जाऊ शकतो ना. का लेबर कॉलनी आहे ना. हा. हां.
सर्वप्रथम तर तुमच्या ह्या कार्यक्रमामध्ये आमचा सहभाग म्हणजे आमचं भाग्य आहे.
की आता त्याची माहिती मला.
आज काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणे.
दोन शब्द आम्हाला जनतेसमोर व्यक्त करायला मिळाले ह्यात आनंद, ह्याच्यापेक्षा आनंद आम्हाला जास्त नाही कशातच.
मग काय झालं?
आणि जसं तुम्ही म्हटलं की बिग बॉस म्हणजे हा एक एंटरटेनमेंटकडे विषय जातो. पण हल्ली मला पण बिग बॉसची आवड लागलेली आहे. म्हणजे मी पहिलं बघायचो नाही सरळ, तुम्हाला सांगतो मी.
हम्म.
पण आता हा जो तुम्ही म्हटला आहे बिग बॉस मराठी, ह्याचा पण हा पण माझा एक आवडीचा शो ठरलेला आहे.
थोडं विषय झालेला आहे.
हां, आणि मी ह्या शोमध्ये असं बघतो की हा एक रियालिटी शो आहे. माणसाची रियालिटी डायरेक्ट दिसते, तिथं काय कॉपी पेस्ट किंवा कट-बीट काही नसतं. आणि एक
ते माझ्या नाही तुझी
खरेपणा म्हणून आपण ह्या शोकडे बघतो. कशा पद्धतीने माणसं एकत्र येतात, कशा पद्धतीने माणसं तुटतात, तुटलेले माणसं कसे जुटतात, जुटलेले माणसं परत कसे तुटतात, तुटलेले माणसं अजून कसे जुटतात, कसे पक्ष तयार होतात. हा एक राजकारण आणि रियालिटी शोचं एक मला साम्य दिसतं यामध्ये.
हम्म. ना म्हणजे खरं तर असं म्हणलं जातं की बिग बॉसची पहिल्या आठवड्यातली मैत्री शेवटच्या आठवड्यात टिकत नाही.
हं, हं,
ह्याच्यावर सर तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुम्ही सर शो बघत आलात ना, तर तुम्हाला मैत्रीबद्दल तर सगळं माहिती आहे.
काय रे ती सांग ना.
हं,
तर असं रितेश भाऊंचं म्हणणं आहे की पहिल्या आठवड्यातली मैत्री शेवटच्या आठवड्यात टिकत नाही.
हं. बरोबर आहे. पहिल्या आठवड्यातली मैत्री टिकत नाही. कारण काय होतं, आता मी बघितला आहे शो, त्याच्यामुळे मी आपण नवीन-नवीन सगळे व्यवस्थित राहतो. पण हळू-हळू आपल्याला माहिती नाही, समस्या निर्माण होतात.
वाटतं जेसीबी लावायचा त्याला.
त्या शोमध्ये मी बघतोय, मी त्या शोमध्ये.
आतच नाही लावायचा. लावायचा इथं लावायचा इथं सगळ्याला.
आणि हे असं होत, हे जीवन आहे. हे तर होत राहणार.
पेन आणायची ना. मौसम है
Yes yes sir. खरंच आता चौथ्या आठवड्यात नॉमिनेट झालेले सदस्य
एडिट करायची हो मला.
हां.
एकूण 7 आहेत.
हं.
आर्या असतील, अरबाज असतील, निक्की तांबोळी असतील, दीपेदादा असतील, घनश्याम दरोडे असतील, अभिजित सावंत असतील आणि सूरज चव्हाण असतील.
मुश्किल है, बड़ा मुश्किल. दरोडे. घनश्यामला तर ह्या आठवड्यात हाकलला पाहिजे.
तर महाराष्ट्र ह्यातील कोणाकोणाला वाचवल असं तुम्हाला वाटतं?
तो श्रीगोंद्याचा असला म्हणून काय झालं? हो, आमच्या तालुक्याचा आहे घनश्याम दरोडे, तरी त्याला हाकला.
बघा आता जस्तेचं सामर्थ्य जस्तेच्या व्यक्तिमत्वावर अवलंबून आहे.
बरोबर.
आणि जो सामर्थ्यवान आहे तो हा विजेता ठरणार आहे बिग बॉसचा.
येस.
आणि शोचा जेव्हा मी पहिला एपिसोड बघितला तेव्हाच मी ठरवलं की सूरज चव्हाण हा मराठी बिग बॉसचा विजेता माझ्या माहितीनुसार ठरला आणि सर्वांच्या माहितीनुसार ठरणार आहे. मी माझं मत स्पष्ट करून देतो
नाही, नाही.
प्रेक्षकांसमोर.
बरोबर आहे सर.
आणि आता हळूहळू आता 7 राहिली, बरोबर? नंतर 7मधला एक 6 राहतील, नंतर 5 राहतील, नंतर 4 राहतील, 3 राहतील, 2 राहतील, 1 राहतील. याच्यामध्ये मला स्पष्टीकरण मी जास्त देऊ शकणार नाही, कारण मी तेवढं असं डीपमध्ये बघितलेलं नाही. पण मला वाटतं की इलिमिनेट कोण होईल असा प्रश्न होता का तुमचा? इलिमिनेट बाहेर कोण कोण निघेल 7 पैकी, असाच आहे ना?
हो. हो, हो. प्रश्न हो. किंवा महाराष्ट्र कोणाला वाचवल? म्हणजे
हॅलो, हां.
मला एकदा प्रेक्षकांची नाव सांगा. मी एकाच चेहरा माझ्या स्मरणात आहे पण नाव रिअलाईज नाही होत.
बरं, हा नाही असं
प्रेक्षक
कुठं व्हिडिओ
ते
असंख्य
टाकला तसं काय
कॉमेडीमध्ये कोणते तरी काम करतात बघा.
असंख्य प्रेक्षक आहेत महाराष्ट्रात सर.
नाही नाही नाही, हां, नाही नाही, 7 जे प्लेयर आहेत.
असंख्य. तुम्हाला प्लेयरची नावं का?
हां, प्लेयरमध्ये एक पिक्चरमध्ये कोणीतरी काम करतो त्यात.
हं.
मेल आहे, मेल.
पंढरीनाथ
पंढरीनाथ ना, वयस्कर आहे.
कांबळे. हा, पंढरीनाथ कांबळे.
हो.
हां,
नाही, नाही, पण सॉरी सर, ते ह्या आठवड्यात नॉमिनेट नाही झालेले सर.
मग तेच इलिमिनेट होणार ना मग.
नाही सर, नॉमिनेटच झाले नाही, त्याला एलिमिनेट काय होणार?
<chuckles> नाही, नाही. <chuckles>
घनश्याम होईल eliminate.
अहो sir.
I will tell you that.
Nominate कशासाठी होतात? समोर जाण्यासाठी.
नॉमिनेट नाही, नाही, नाही.
Eliminate व्हायला, एलिमिनेट व्हायला
हां.
नॉमिनेशन नाही काय करायचं बाबा.
त्या आपण व्हिडिओ बंद करून तुम्हाला सांगू शकतो.
नाही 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 नाही, असं चालू दे आता. हां.
म्हणजे नॉमिनेट म्हणजे सपोज आपला हे एक घर आहे.
हं,
ह्या घरातील आपण 6 माणसं इथं बसलोय.
हं, बरोबर.
त्यातली दोघं जण नॉमिनेट होणार, म्हणजे ते ह्या घराबाहेर जाणार.
अच्छा, असं आहे का?
मग त्यातील महाराष्ट्र 2 पैकी एकाला कोणाला तरी वोट करून वाचू शकतो आणि त्यातला एक बाहेर जाऊ शकतो.
अच्छा, म्हणजे नॉमिनेशन म्हणजे कडवर आले.
मला रिपीट
आणि
त्यातला एक वाचवायचं, एक बाहेर काढायचं.
रिपीट करून ना तुम्हाला पाठवतो.
हां, एक म्हणजे जेवढे काही नॉमिनेट होतील त्यातील बुवा 3 वाचतील, 4 वाचतील, पण प्रत्येक वीकमध्ये एक माणूस किंवा एक प्लेयर घराच्या बाहेर जातो.
हं.
नाही नाही, धंड्यांचा लॅपटॉप
मग कोण झालेत नॉमिनेट सांगा मला.
असा एक खेळाचा रूल आहे. Nominate sir Arya,
हं.
हे कोणत्या डॉक्युमेंटमध्ये घेऊ आता?
Arbaaz, Nikki Tamboli, Abhijit Sawant, Ghanshyam Darode,
एक्सेलच आहे ना.
आज काय
धनंजय पवार म्हणजे डीपी दादा,
एक्सेल ओपनच नाही, एक्सेल फाईल
7 लाख रुपये झाले.
सूरज चव्हाण
ही मॅडमची काहीतरी वेगळी
6 लाख
आणि
असेल ना.
6 लाख रुपये झाले तर 6
एवढे
एक्सेल ओपन
लाखाला
नॉमिनेट झाले.
आहे.
हो,
325 18% GST.
एवढ्यांपैकी एकाला आपल्याला वोट करून
6 लाखाला GST किती 18%?
मग एवढ्यांपैकी ह्या 6 जणांपैकी एक जण बाहेर
हं.
6 लाखाला 18% GST किती आहे?
जाणार आणि राहिलेले 6 safe राहणार. पण आता हे सर्व महाराष्ट्राच्या जनतेच्या हातात आहे, ते कोणाला ठेवणार आणि
काय करायचं?
मला वाटतं घनश्याम दरोडे का?
कोणाला घराबाहेर काढणार. हो, तो
दराडे
दराडे सॉरी.
म्हणजे
दरोडे नाही, दराडे.
आपल्या जवळील श्रीगोंदा तालुका,
6 लाख येत 6
हां.
श्रीगोंदा तालुक्यातील
डाउनलोड झाल्याशिवाय तिथे येणारच नाही
3 5
टाकळी लोणार हे त्याचं गाव.
ओपन. मॅडम, तुमचं ते डाउनलोड होतंय का?
मला वाटते ते येतील बाहेर.
बघा, फाईल बघा नाही तर एडिट होईना.
माझं माझं मत आहे की
हां.
6 लाख प्लस
ते
8
18% GST आलं ना, मग किती येतं?
बिग बॉसच्या घरातून बाहेर येतील.
7,08,000.
म्हणजे हां,
7,08,000.
हां,
आता हे आपलं हे झालं तुमचं वैयक्तिक मत
6 लाखातून हे वजा करायचं, जे
फोन
सर,
उरले ते
उचलत नाही म्हणलं, माहिती नाही तुम्हाला.
पण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात काय आहे
होते की एडिट?
होते का? ओपन झाली का?
हं.
हा,
आणि महाराष्ट्राची जनता कोणाला साथ देते
एक काम करा मग त्यातलं आता.
मीच बनवले,
हे त्या आठवड्यात आपल्याला बघायला भेटेलच.
हां,
मीच बनवले.
नक्कीच.
तुम्हीच बनवली का?
मी उत्सुक
आहे ना आपल्याकडे.
मग ते आता फक्त 10च वरचे असे रो ठेवा.
आहे की माझा अंदाज खरा ठरणार का खोटा ठरणार.
50 ठेवलं तर 10च ठेवा
पण
बरोबर बरोबर.
फक्त.
माझा अंदाज हा अंदाजच आहे,
10 सांगितलं करते ना असं.
Yes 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 yes.
fix नाही आहे. पण मी फिक्स केले की विजेता सूरज चव्हाण असणार आहे.
म्हणजे ते असे का आडवे
हां, डिलीट डिलीट करायचे ते फक्त आउटवर क्यूसी उभ्या लाईन आहेत ना कॉलम.
हो हो, म्हणजे पुढचं नाही आपण सांगू शकत.
इकडे
सूरज चव्हाणचं
नंबरिंग ते ते आहे असं ठेवायचंय ना.
नाव संपूर्ण महाराष्ट्र घेतोय, पण सूरज चव्हाणने तर चांगला गेम दाखवला,
इनवर्ड क्यूसी ह्याच्यात घ्या, सेंटरला घ्या.
हो ना,
त्यांचं चांगलं नॉलेज बाहेर काढलं, तर खऱ्या अर्थाने ते महाराष्ट्राचे
हां, ते सेंटरला घ्या आउटवर्ड क्यूसी आणि हे ना उभ्या लाईनी फक्त 10च ठेवा असं.
सीझन 5चे बिग बॉस ट्रॉफी हे घेऊन घरी जाऊ शकतात.
नक्की.
सेंटरला घ्यायचं ना.
आणि हा बिग बॉस सीझन चांगलाच
झालं बारीक बारीक. अख्खा सिलेक्ट करा आणि हे करा
गाजलेला दिसतोय मला.
हां.
मर्ज.
ह्याच्या अगोदरचे जेवढे सीझन झाले.
बिग बॉस मराठीच्या रेकॉर्डमध्ये सीझन 5 इतका TRP
तिथून एक रो कर एक रो.
एक मध्ये नाहीच आहे मला वाटतं.
हं,
बघा
कोणत्याच बिग बॉसच्या शोला भेटलेला नाही, हे आत्तापर्यंत रेकॉर्ड आहे.
बोल ना दादा,
बरोबर.
बोल ना.
म्हणजे कुठंतरी
हा
मराठी आवाज हा वेगाने
सांगतो सांगतो.
4500 पडतो
विशाल सपुतेला पैसे पाठवा ना.
वेगवान झाला आहे.
बरोबर.
प्लस GST 2500 टोटल
त्याला हे साईड एक्सपेन्स इकडे कुठं
आपल्या लातूर जिल्ह्याची आन बान आणि
4500,
आता सर सोडणार
शान,
हं,
2500.
हो.
खरं तर
सरांचा फोन आलाय तुम्हाला. मला ठेवू का?
लातूर जिल्हा म्हटलं की सगळ्यांच्या मनावर एकच, सगळ्यांच्या तोंडावर एकच नाव येतं आणि लातूर जिल्ह्याचा
बोल ना. एवढे कमी करा ना.
किती ठेवायचे म्हणजे?
राजकीय इतिहास पाहता
1 2 3 4 5 6 7 8 10 ठेवायचे का?
त्या माणसाने आपलं अस्तित्व निर्माण केलं असे असणारे विलासरावजी देशमुख साहेब
फोन आलता व्हिडिओ कॉल आलता.
असं
यांचे चिरंजीव,
ते असल्यावर कट झाला असेल.
10 ठेवायचे ना फक्त?
हं,
त्यांनी बॉलिवूड क्षेत्रात कमी
हा, 10 ठेवा फक्त.
हं.
वयात
बरोबर. हां.
अगदी उंच झेप घेतली.
बरोबर.
आणि त्यांनी बॉलिवूड करत करत मराठी इंडस्ट्रीतसुद्धा पण उंच झेप घेतली. असे असणारे आपले लातूरचे पुत्र रितेश भाऊ, रितेश विलासरावजी देशमुख साहेब येत्या शोचे अँकरिंग करत आहेत किंवा होस्ट म्हणू शकतो आपण.
हां आणि आणि हं. आणि त्यांची पण अँकरिंग आणि एक शो प्रेझेंट करण्याचा जो अंदाज आहे, तो पण लोकांना खूप आवडलेला आहे आणि तो अत्यंत अनुभवी अंदाज. त्यांचं सर्वप्रथम होस्टिंग चालू आहे बिग बॉसमध्ये आणि त्यांचा एक अनुभवी अंदाज असल्यासारखा दिसून येत आहे. आणि ही एक शोला अजून शोची काय म्हणते, शोला अजून रंग येण्यासाठी एक मदत चांगली आहे.
रंग. खरं तर रितेश भाऊंच्या बोलण्याच्या शैलीतून आणि त्यांच्या म्हणजे रितेश भाऊंबद्दल जेवढं बोल तेवढं कमीच आहे.
हं. हो, मी त्यांचा पिक्चर बघितला आहे लहानपणीचे. भरपूर पिक्चर बघितलेले आहेत. तो एक काय म्हणते त्याला, फेवरेट ॲक्टर.
म्हणजे तुमचा आवडता हिरो म्हणजे रितेश भाऊ?
नाही, नाही, फेवरेट ॲक्टर सगळेच.
<chuckles> आता तुम्ही म्हणले सर फेवरेट.
नाही, म्हणजे आता आपण उल्लेख करू, पण सगळेच फेवरेट फेवरेट ॲक्टर आपले, भेदभाव नाही.
हां. हो.
<chuckles>
बरोबर. आजादुजापणा आपल्याला म्हणजे नाही का,
हं?
हा मोठा तो मोठा, हा बारीक, असं
हं. सब समान.
हा.
सब समान. खरं तर शंकररावजी नागरगोजे साहेब अहमदपूर विधानसभेचे भावी आमदार म्हणून
कुणी दिलं आपण तिकडे? कुणी कुणी पाठवला होता तिकडे?
त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि येत्या पंचवार्षिक विधानसभा निवडणुकीमध्ये
नाही नाही, तिकडून कोण आलं? त्यांचा नंबर वगैरे नाही का?
त्यांना जर अहमदपूर जनतेने जर त्यांच्यावर प्रेम दाखवलं तर खरं तर शंकरजी नागरगोजे साहेबांसारखा माणूस आपल्या लातूर जिल्ह्याच्या, आपल्या अहमदपूर तालुक्याचा
बोराकडे पाठवून दिलं कुठलं लेबरकडे? हां, सेंटर जॅक आहे का?
हो सर.
सुपुत्र खऱ्या अर्थाने तर जनतेने जर त्यांच्यावर प्रेम करून त्यांना एक संधी दिली तर ते
हं.
हा, बरं, मी काय म्हणतोय ते
त्या संधीचं सोनं केल्याशिवाय शंकर नागरगोजे साहेब शांत बसणार नाही याची मला निश्चित
ते ना ते जॅक
नाही,
खात्री आहे.
झालंय.
आता एवढी चर्चाच आपली चाललेली आहे. एक माझा एक विचार सांगतो.
त्याचं हे कळेल का मला ते फोटो वगैरे पाठवतो.
आता येणाऱ्या विधानसभेमध्ये डिपॉझिट भरून आपलं नाव फिक्स राहणार आहे.
ओके मॅडम, तुम्हाला हां, Cylinder jack.
त्याच्या एक वेगळी बाजू म्हटलं तर एक लोकशाही बाबतीत तळमळ, लोकशाही बाबतीत चळवळ, लोकशाही कशी जिवंत ठेवायची, लोकशाहीचा फायदा लोकांच्या हितासाठी कसा झाला पाहिजे, यावरती माझं काम नक्कीच असणार आहे.
हो हो, चालतं. फोनपे नाही, व्हॉट्सअपला टाका. हां, तुमच्या हा हेच राहायचं कुठे आहे शॉप? कुठे आहे म्हणजे कुठे कुठे आहे नाशिकमध्ये? काळेवाडी रोड का? हां हां, काळेवाडी रोड. त्यामध्ये त्या.